नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूरमधील पूर्व परिसरामध्ये असलेल्या पोस्ट ऑफिस जवळ आपण सध्या आलेलो आहोत. पोस्ट ऑफिसमध्ये आपण आलेलो आहोत. इथली जर अवस्था तुम्ही बघत असाल तर अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. नागरिकांच्या जीवाशी सर्रासपणे या ठिकाणी खेळ सुरू आहे. आरोग्य व्यवस्थेवरती खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. आपण जर इथे बघत असाल तर हे बघा, उघड्यावर कचरा टाकलेला आहे, वरतून पाऊस येतोय आणि नागरिक अक्षरशः इथे भिजताना आपल्याला बघायला मिळत आहेत. मग हा कुठला जो आहे आरोग्य व्यवस्थेच्या नावाने कशा पद्धतीचं काम बदलापूर शहरामध्ये सध्या सुरू आहे हे आपण बघू शकतात. हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी नगरपालिका आहे, कुळगाव बदलापूर नगर परिषद आहे. मोठी नवी कोरी इमारत जी आहे बांधण्यात आली नगर परिषदेची, मात्र तिथून जवळच हाकेच्या अंतरावर असलेलं हे जे पोस्ट ऑफिस आहे, इथे साचलेली जी दुर्गंधी आहे, इथे असलेला जो कचरा आहे, या इथल्या अधिकाऱ्यांना दिसत नाही का? हा खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. या ठिकाणी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. या ठिकाणी या दादा. पाऊस आहे आणि पावसात जर आपण बघत असाल, सोडा दादा सोडा, काय करताय दादा? कधीपासून थांबलेले आहात आपण इथे, काय बोलाल?
आता मी सर्वप्रथम आपले बदलापूरचे मी आभार मानतो, आपण आमच्यापर्यंत पोहोचलात. जवळजवळ मला इथे 1 तास होऊन गेला आणि जे रांगेमध्ये उभे आहेत त्यांनी मला त्यांना विचारलं तर ते मला म्हणाले मी 2 तासापासून उभा आहे. काय आता इथे वयस्कर लोक पण येतात आणि इथे असा कचऱ्याचा ढीग पसरलेला आहे, इथे बाजूला मुत्री आहे आणि ह्या दुर्गंधीमध्ये आम्हाला इथे पावसामध्ये पण उभी राहायला जागा नाहीये. आणि याची तक्रार आम्ही या पोस्ट ऑफिसमध्ये केली होती वरिष्ठ अधिकाऱ्यांशी.
काय बोलतात,
हा, त्यांनी आम्हाला त्याचा काहीच उत्तर दिलेलं नाहीये.
काय बोलले ते?
काय आता हे 2:30 वाजेपर्यंत राहील, हा, त्यानंतर बंद होईल.
आता हे पोस्ट ऑफिस किती वाजेपर्यंत चालू राहील, कधी बंद होईल? 2:30 पर्यंत का? बरोबर, 2:30ला बंद होईल, लंच ब्रेक.
हो, तर आमची अशी मागणी आहे की या पूर्ण विभागासाठी हे एकच पोस्ट ऑफिस आहे, तर दुसरंही उपलब्ध करून द्यावं अशी आमची मागणी आहे नागरिकांची.
नाही, डायरेक्ट.
आपण किती वाजेपासून थांबलेले आहात इथे?
मी एक तास झालाय.
एकटाच झालं तुम्हाला पण?
हो.
मग आता वाटतं का तुमचा नंबर येणार आहे का आता?
आता आलं तर ठीक, नाही तर रिटर्न जायचं, परत उद्या यायचं.
परत उद्या येईल.
2 दिवस प्रॉब्लेम होता, नेट नव्हता. एक 5 मिनिटाच्या कामासाठी तिसरा दिवस आहे.
कुठल्या कामासाठी आलाय आपण? तिसरा दिवस आहे.
हो, नवीन अकाउंट ओपन करायचं.
फक्त अकाउंट ओपन करायचं आहे.
बस.
हा बोला ना.
मॅडम, मी वांगणीमधून आलोय.
वांगणीवरून आलाय.
हा, आणि वांगणीमध्ये पोस्ट सुविधा आहे, परंतु तिथे स्वीकारलं जात नाही. त्यांचे मॅन पॉवर काय कमी पडते काय त्यांचाच इश्यू आहे, तर आम्हाला एवढा लांब यावं लागतंय. वांगणीसारख्या ग्रामीण भागात पोस्टाची सुविधा असून सुद्धा असं
आणि मग इथे आल्यावरती काय, इथे आल्यावर समाधान मिळतंय का?
लाईन, अशी बरीचशी लाईन असते. 20 ते 25 जणांचे पार्सलचे म्हणा, पोस्टाचे कामं असतात आणि एक एक दोन दोन तास आमचा यामध्ये जातो.
एवढा वेळ थांबून सुद्धा तुमचा नंबर लागेल का आता, वाटतं का तुम्हाला?
नाही, कधी कधी नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे कधी कधी परत.
मग पुन्हा तुम्ही वांगणीला जाऊन वापस येणार परत?
हो हो, नक्कीच.
धन्यवाद. अतिशय भयंकर अवस्था जी आहे या ठिकाणी सध्या झालेली आपल्याला बघायला मिळते. बघा, वरतून पाऊस पडतोय आणि अक्षरशः या ठिकाणी जे नागरिक आलेले आहेत पोस्ट ऑफिसमध्ये काम करून घेण्यासाठी ते सर्वचे सर्व ज्येष्ठ नागरिक देखील आहे. एक एक दीड दीड तासांपासून इथे थांबलेले आहेत आणि तरी सुद्धा आता 2:30 वाजता जो आहे पोस्ट ऑफिसचा टाइम संपेल आणि बंद होईल. मग त्यानंतर यांना पुन्हा उद्या यावं लागेल, उद्या परत तीच अवस्था. काय म्हणतात?
स्लिप भरायची असते ना, तर
हा,
पैसे पण नसतात मॅडम बऱ्याच, पैसे नसतात मॅडम बऱ्याच.
एक टेबल पण नाहीये इथे, टेबल पण नाहीये स्लिप भरायला.
बोला ना दादा. हा, यांना काय बोलतात?
आम्ही ज्यावेळेस पैसे काढायला येतो ना, पोस्ट ऑफिसमध्ये पैसे नसतात. कोणीतरी जर भरायला आला, तो पैसे भरल्यानंतर मग आम्हाला पैसे मिळतात.
एवढी दयनीय अवस्था.
एवढी दयनीय अवस्था आहे. म्हणजे आमचीच पैसे असून आम्हाला भिकाऱ्यासारखे इथं उभं राहावं लागतं आणि मागावं लागतं पैसे.
आता किती वाजेपासून थांबलाय तुम्ही?
आता मी एक 15-20 मिनिटं झाला आलो फक्त.
असं इथे आल्यावरती वाटलं का की दुर्गंधी येते, सगळं त्रास होतो?
हो हो हो, तो तर हा नेहमीचा त्रास. आता बघा, तुम्हीच बघा, पाऊस पडतोय, समोर कचरा आहे, लोकांना उभं राहायला जागा नाही, लाईट नाही, पंखे नाही. हे पावसाची व्यवस्था आहे. उन्हाळ्यात घामेघूम होऊन जातो माणूस.
तर अवस्था आहे या ठिकाणी. आपल्याला खरंच आपण बोलतो की बदलापूर शहर विकासाच्या दृष्टिकोनाने आता विकसित होत चाललेलं शहर आहे. शहरीकरण बदलापूर शहरामध्ये होत आहे, परंतु कशा पद्धतीचं हे असं आपले ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांना एक एक दीड दीड तास लाईनीमध्ये इथे उभं राहावं लागतंय आणि दुसऱ्या साईडला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार सुरू आहे आणि इच्छुक चेहरे समोर येत आहेत, परंतु खरंच इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी देखील लक्ष जे आहे ते घातलं गेलं पाहिजे. बघा, हा कचरा आहे, आपण थोडस पावसात येऊया आता. या ठिकाणी हा आहे कचरा आणि इथेच आहे हे सर्वजण नागरिक उभे आहेत. हे बघा, हे आहे आपलं बदलापूर पश्चिमचं पोस्ट ऑफिस आहे आणि त्याचबरोबर जवळच इथून जर बघत असाल तर हाकेच्या अंतरावरती आपली बदलापूर नगर परिषद आहे, जी नवीन नगर परिषदेची जी नवीन बिल्डिंग बांधली गेली ती आहे. मग आता इथले नागरिक असंच बोलताय की जे अधिकारी आहेत त्यांना देखील अशा कचऱ्यामध्ये आणून बसवा. तुम्हाला काय वाटतंय तेही नक्की सांगा. दादा, काय बोलाल, काय मागणी करताय?
आम्ही मागणी केलेली आहे, आम्हाला नवीन दुसरं पोस्ट ऑफिस पाहिजे.
नवीन पोस्ट ऑफिस पाहिजे वाटतं का तुम्हाला मागणी पूर्ण होणार का?
आपण मागणी तर केलेली आहे.
बोला. झालं का तुमचं काम? काम झालं?
हो.
किती वेळ थांबल्यानंतर काम झालं?
नाही, तो सागर नावाचा मुलगा आहे ना, आतमध्ये इतकं काम, सगळ्यांची कामं तो व्यवस्थित करतो अगदी एकदम.
हा,
आता मी दिलं लगेच नाही माझं काम करतो.
भिजेल भिजेल भिजेल, हे भिजलं यांचं. छान, मस्त, म्हणजे चांगली व्यवस्था केली इथे यांनी.
हो हो, एकदम. सागर हं त्याचं नाव.
सागर, ओके, ठीक आहे. सागरचं कौतुक होतंय, हरकत नाही. मात्र बाहेर जे नागरिक उभे आहेत त्यांचे प्रचंड हाल होताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि एवढ्या दुर्गंधीमध्ये देखील इतका पाऊस पडतोय तरी सुद्धा हे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ते सर्वजण इथे भिजत थांबलेले आहेत. का? कारण त्यांचं काम जे आहे त्यांना ते करून घ्यायचे, मात्र काम होईल का नाही हे देखील सांगू शकत नाही, कारण आता 2:30 वाजता पोस्ट ऑफिस जे आहे आता बंद होणार आहे आणि कितीतरी वेळेपासून हे सगळे ज्येष्ठ नागरिक असू द्या आणि ते सर्व सर्व इथे थांबलेले आहे. एक दादा भेटले आपल्याला, त्यांनी सांगितलं की ते वांगणीवरून आले आहेत. असं काय बोलतात?
नाही झालं.
ठीक आहे, आपण बोलणार का?
खरं तर नागरिक पुढे येऊन बोलतायत. त्यांचं म्हणणं आहे की एक त्यांना पोस्ट ऑफिस जे आहे, अजून एक पोस्ट ऑफिस पाहिजे आहे. पण खरंच एक प्रश्नचिन्ह आहे की जे आहे ते तरी आधी नीट करा आणि नंतर दुसरं मिळेल की नाही सांगू शकत नाही, परंतु जे आहे त्याला तरी व्यवस्थित तुम्ही ठेवायला पाहिजे. किती प्रचंड गर्दी आहे आपण इथे बघू शकता. याची कामं तरी होतात का वेळेवर, का ती पण स्लो आहेत?
कामच स्लो आहे, कामच स्लो आहे.
कामं स्लो आहेत. पण तुम्ही ते सांगत होता स्लिप भरायला टेबल नाही, त्याचं काय?
हा टेबल कुठे इथे बसायला टेबलच नाहीये बरं. त्या भिंतीवर आम्ही स्लिप भरतो. काय मग विचारा,
कुठे भरला
अवघड काम आहे, अवघड काम आहे.
अवघड काम आहे इथे सर्व.
असं वाटतं इथं अकाउंट क्लोज करावं, घरातच पैसे ठेवा, ते परवडेल.
हा,
स्लिप भरायला देखील टेबल नाहीये आणि कागदपत्र पण ओली होती. हे बघा इथे कमीत कमी यंदाच्या वर्षी छत्री वाटप तरी करा. इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी छत्री वाटप करा लवकरात लवकर येऊन.
हे टेबल पण यांनीच दिले, यांनी दिले, नगरसेविका यांनी दिलेले.
हे बघा टेबल पण दिलेत का? बरोबर बरोबर, नाही टेबल पण नसते इथे बसायला.
टेबल तरी आहेत का यांच्या पोस्टाचे?
हे बघा
एक साधा स्टूल नाहीये इथे. हा माहिती.
त्यांचं नागरिकांचं म्हणणं आहे की यांनी टेबल तरी दिले.
हा
कोण? उल्हास आंबवणे, उज्ज्वलाताई आंबवणे यांनी टेबल दिलेत, नाही तर नागरिकांना इथे बसायला टेबल सुद्धा नसते.
हा,
आता प्रचंड प्रमाणात पाऊस आहे बाहेर आणि ही आहे बदलापूरची पोस्ट ऑफिसची अवस्था. आणि त्याचबरोबर हे आहे आरोग्य व्यवस्थेवरती खूप मोठा प्रश्नचिन्ह. पोस्ट ऑफिस सारख्या ठिकाणी कोण इथे येतं आणि कोण या ठिकाणी येऊन कचरा टाकतं?
मॅडम इकडे या.
Thank you.
तुम्ही आलात बरं झालं मॅडम.
बघतोस का तू? तू बघतो का आपली बदलापूर?
हा,
मी नाही बघत, पप्पा बघतात. बघा नागरिक thank you thank you, धन्यवाद.
तुम्ही आलात बरं झालं.
खूप पाऊस आहे प्रचंड आणि ज्या वेळेला अजून जास्त पाऊस, मुसळधार पाऊस वाढतो त्यावेळेला हा जो पाऊस आहे मध्ये येतो, अक्षरशः नागरिकांना उभं राहायला सुद्धा जागा नसते. नेमकं यांनी करायचं काय? आता एक एक दीड दीड तासांपासून नागरिक इथे थांबलेले आहेत. आणि अजून एक महत्वाचा प्रश्न म्हणजे ज्या वेळेला आपण अशा समस्या मांडतो त्यावेळेला काहीतरी विचित्र प्रकारचे विचित्र लोक काहीही कमेंट करतात की यांना पाकिट नाही भेटले का, म्हणून हे असे व्हिडिओ बनवतायत का? आता एक समजत नाही की समस्या दाखवायचं पहिले तर कोणी धाडस करत नाही आणि जे धाडस करतात त्याचे दुसरेच कोणीतरी येऊन काहीतरी विचित्र प्रकार करतात. तर हे करण्यापेक्षा बदलापूरमध्ये काय सुखसुविधा आहेत आणि काय नाही याच्याकडे लक्ष करा. मुख्याधिकारी साहेबांना विनंती आहे, तुम्ही या ठिकाणी एकदा या. पूर्व बदलापूर नगर परिषदेची जी नवीन बिल्डिंग आहे ती इथून हाकेच्या अंतरावरती आहे आणि आरोग्य व्यवस्थेवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. या ठिकाणी लहान चिमुकले आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्यावर जर कधी काही परिणाम झाला आरोग्यावरती तर याला जबाबदार कोण असणार? आणि ही आहे बदलापूरची खरी अवस्था, बदलापूर शहराचा खरा विकास. मूलभूत सुखसुविधा ज्या आहेत बदलापूरकरांना त्या देखील जर पुरवल्या जाऊ शकत नसतील तर यंदाच्या वर्षी बदलापूरकरांनी काय करायचं हे तुम्ही नक्कीच सांगत चला.
खूप अतिशय भयंकर परिस्थिती आहे, अतिशय भयंकर. म्हणजे हा कचरा इथे इतका दुर्गंध येतो इथे बघा इथे, म्हणजे आता नागरिकांनी बसायचं तरी कुठे? हे बघा, हे पूर्ण ही गर्दी लागली आहे गर्दी इथे सगळी, म्हणजे अक्षरशः या खिडकीपर्यंत पाणी आहे. बघा आपण कुठे उभं आहे. इथून मागे पण पाणी, इकडे पण पाणी, पण नागरिकांनी करायचं तरी काय? अक्षरशः संपूर्ण पाणी आहे इथे, पाऊस येतोय आणि अशाच परिस्थितीत. दादा किती वेळचे थांबलेले आहात?
एक तास झाला.
चला. आता एक नंबर, आणखी काम होईल आज.
15 मिनिटं जातील. शुक्रवारी नेट बंद होता. शुक्रवारी पूर्ण दिवस तुम्ही परत.
तुम्ही आला होता तेव्हा पण आला होता?
हो, येऊन. हो, शुक्रवार शनिवार 2 दिवस.
तुम्ही कधीचे थांबलेले आहात?
2 तास. 12ला.
का काय सांगताय? नंबर नाही लागला का?
नंबर यायला खूप
आता
पाऊस आता जस्ट झाला.
भयंकर परिस्थिती आहे आणि त्यात यांचे डॉक्युमेंट ओले होतील आणि अजून जर कधी जास्त गर्दी झाली तर बाकीच्यांना तर जागा पण नाही भेटणार. मला तर जागा पण नाही उभं राहायला. बोलणार का? या ना.
एकदा येऊन गेलेले माझ्याबरोबर.
कशा आहात?
नमस्कार.
नमस्कार. काय बोलतात, इथलं काय कधी सुधरेल पोस्ट ऑफिसची अवस्था?
पोस्ट ऑफिस आहे ना, पोस्ट ऑफिसला सध्याच्या परिस्थितीत हा विषय कसा आहे, केंद्र सरकार आणि राज्य सरकारचा हा विषय आहे आणि केंद्र सरकारचा विषय राज्य सरकारने पुढे केल्याशिवाय ते पुढे जात नाहीये. स्थानिक आमदार यांच्याशी मला वाटते जून 2025 मध्ये बोलणं झालं, 2024 मध्ये पण बोलणं झालं होतं आणि जून 2023 मध्ये पण बोलणं झालं होतं. हे तिसरं वर्ष आहे. वाढतं बदलापूर आणि इथली लोकसंख्या आणि इतर बँकांपेक्षा लोकांचा सध्या असलेला पोस्ट ऑफिसरचा विश्वास, याच्याकरता ही जी जागा आहे याच्यापेक्षा 4 पट जागा मोठी त्यांनी द्यावी किंवा शासनाने किमान जे नवीन विकासक असतात त्यांच्या ज्या रिझर्व्ह लँड असतात नगरपालिकेच्या हद्दीतल्या, त्या विकासकांना सांगून काही दिवसापुरता तरी ही व्यवस्था त्यांनी करायला पाहिजे.
बरोबर, अभ्यास
कारण सध्याच्या स्थितीमध्ये 65 वर्षाच्या वरचे भरपूर नागरिक पोस्टामध्ये वेगवेगळ्या स्कीममध्ये पैसे अडकवतात आणि 1 ते 16 तारखेपर्यंत, आजची तुम्ही जर तारीख बघितली 27 आहे, आता 2 वाजता सुद्धा त्यांना काय येतात तर त्यांचा सध्या ह्या स्थितीवरती विश्वास आहे. तर त्यात सगळ्यांनी लक्ष घालावं आणि राज्य शासन आणि केंद्र शासन यांनी दोघांनी काहीतरी पुढील काळात येत्या 4-6 महिन्यामध्ये काहीतरी त्यात बदल करावा आणि सुधारणा करावी.
नक्कीच. दादा, काय वाटतं, हे जे इथे आरोग्य व्यवस्थेवरती कचरा वगैरे आपल्याला बघायला मिळतो आहे, त्याला जबाबदार कोण असणार?
आणि आता त्याला कसं आहे की ही सोसायटी वेगळी, ही जागा वेगळी आणि आपल्या देशामध्ये स्वयंशिस्त नसल्यामुळे हा सगळा मोठा प्रश्न आहे.
खूप अभ्यासपूर्वक बोललेला आहात आपण, धन्यवाद, खूप छान माहिती दिली. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. जोपर्यंत तुम्ही व्यक्त होणार नाही तोपर्यंत पोस्ट ऑफिसची जी अवस्था आहे ती सुधारणार नाही. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ दे. बघा सर्व ठिकाणी म्हणजे उभं राहायला देखील नागरिकांना जागा नाही आहे. हे बघा टेबल नसल्यामुळे स्लिप बघा कुठे भरता येते, इथे उभं राहून स्लिप भरावी लागते आणि वरतून जर एखादा पावसाचा थेंब पडला, पाण्याचा थेंब पडला तर सगळं गेलं, सर्व जाईल. हे बघा इथे ही अशा पद्धतीची अवस्था आहे. काय नेहमी असंच असतं का? नेहमी येतात का इथे तुम्ही?
नाही, आम्ही कधी पोस्टाच्या कामावर.
बरोबर, चालेल चालेल, करा करा काम करा. 2:30 वाजेच्या आधी करा. वाटतं का 2:30 वाजेपर्यंत हे सगळ्यांची कामं होतील दादा?
नाही होणार.
वाटतं का होतील का?
नाही, आता 2:30 पर्यंत तरी नाही होणार.
नाही होणार. मग काय करतील हे बाकीचे सर्व?
म्हणजे थांबतील थोड्या लंच नंतर होणार.
उद्या येतील का तर?
नाही, उद्या काय सांगू शकत नाही, पण आता लंच नंतर नाही झाले मग उद्या यावं लागेल.
नंतर कधी?
उद्या.
उद्याच का? मग काय येतील की नाही येईल? खूप भयंकर अवस्था आहे बदलापूर शहराची, खूप खूप भयंकर. आणि ज्या वेळेला दाखवण्याचं काम करतोय आपण त्यावेळेला काहीतरी विचित्र प्रकारचं लोक जी आहेत ती देखील याच्यावरती हे घेतात की तुम्ही समस्या दाखवतात का नाही दाखवतात समस्या? या समस्या आहेत तर दाखवायला नकोच का? तुम्हाला काय वाटतं, ही समस्या नाही का बदलापूर शहराची? वाटत नाही का ही समस्या आहे म्हणून? याच्यापेक्षा मोठी समस्या अजून काय असू शकते? काय असू काय शकते? तेवढं एक नशीब की आज वीज आहे. जर लाईट नसती तर मधली देखील कामं जी आहे ती थांबली असती. वीज आहे म्हणून कृपा आहे, पण सांगू शकत नाही ना, पाऊस पडतोय म्हटल्यावरती महावितरणवाल्यांना पण लक्षात येईल लाईट बंद करायचं. तर ही नेहमीची अवस्था जी आहे इथे बघायला भेटते. दुर्गंध इतका आहे इथे प्रचंड. स्वच्छतागृह आहे बाजूला पण ते स्वच्छ नाही, अतिशय दुर्गंध जे आहे आजूबाजूचा पूर्ण परिसरातून इथे येतोय. ज्येष्ठ नागरिक आहेत जे 5-10 मिनिटं देखील उभं राहू शकत नाही, त्यांना या ठिकाणी एक एक दीड दीड तास उभं राहावं लागतं आहे आणि तरी सुद्धा जे आहे या गोष्टीकडे सर्वच दुर्लक्ष करतात. मग अखेर या परिस्थिती कधी सुधारणार हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ देत. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुम्ही देखील पोस्ट ऑफिसमध्ये कधी आलेले आहात का? तुमच्यासोबत कधी काही अनुभव आला आहे का? तुम्हाला वाटत नाही का की इथली जी अवस्था आहे ती सुधारली गेली पाहिजे, सुधारली पाहिजे? आम्हाला नक्कीच सांगा. धन्यवाद.